Kalyan railway station समोर सिद्धार्थ लॉजिक नावाने UPSC, MPSC, banking, railway आणि इतर स्पर्धा परीक्षांचे क्लासेस सिद्धार्थ सिंग चांडेल याने सुरू केले. आतापर्यंत आपण 700 विद्यार्थ्यांना सरकारी नोकरीत लावले असल्याचे सांगत विद्यार्थ्यांचे प्रवेश करून घेतले. मात्र या विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे न शिकवता विद्यार्थ्यांकडून वारेमाप फी आकारून योग्य शिकवणी न देता विद्यार्थ्यांना दमदाटी करण्याचा प्रकार सिद्धार्थ चांडेल हा करत होता. याची तक्रार या विद्यार्थ्यांनी Maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष विनोद केने यांच्याकडे केली असता मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या क्लासमध्ये जाऊन त्यांच्याकडे त्याच्या GST inspector पदाबाबत विचारणा केली असता त्याची बोबडी वळाली. सरकारी अधिकारी असताना आपण क्लास कसे घेऊ शकता असा सवाल मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला. यावेळी संतप्त झालेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सिद्धार्थ सिंग चांडेल याला मनसे स्टाईल चोप देत धडा शिकवला. तसेच विद्यार्थ्यांची घेतलेली फी परत करण्याची मागणी केली. विद्यार्थ्यांकडून सर्व विषयाचे वेगवेगळे प्रकारची फी घेत असल्याचे समोर आले. कोणाकडून 15,000, कुणाकडून 20,000 तर कोणाकडून 50,000 अशी वेगवेगळी फी जशी मिळेल तशी वसूल केली. शिक्षण मात्र शून्य. विद्यार्थ्यांच्या पालकांनी संतप्त होऊन जाब विचारला, पैसेही गेले आणि वर्षही वाया गेला, आता आमचं काय?
तुम्ही पाहू शकता का इथे सिद्धार्थ लॉजिक नावाचे एक क्लासेस चालतात. इथे तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी गायडन्स दिलं जातं. अशा पद्धतीच्या एक क्लासेस इथे चालल्या जातात. हा जो क्लासेस चालवणारा सिद्धार्थ चंदेल म्हणून जो माणूस आहे, हा दिल्ली बेस्ड माणूस आहे. हा दिल्लीचा महाठग माणूस इथे येऊन सांगतो का मी GST officer आहे आणि स्वतःच्या वर्दीवर त्याने बॅनर लावलाय. तिथे वर्दीचा बॅनर लावून त्याने सगळ्यांना फ्रॉड केलं. सगळ्या विद्यार्थ्यांसोबत त्याने फ्रॉड केलेला आहे. तिथे तुम्ही पाहू शकता लाखो रुपयांची इथे लोकांचा, विद्यार्थ्यांचा फ्रॉड केलेला आहे. जेव्हा आम्ही त्याला विचारलं बाबा तू कोण आहेस, तर त्याने आम्हाला न्हावाशेवामध्ये मी कामाला आहे असं सांगतोय आणि हा त्याचा डुप्लिकेट ID हा आम्हाला इथे दिलाय त्याने. म्हणजे असे बोगस अधिकारी इथे येतात आणि बोगस अधिकारी क्लासेस चालतात, आमच्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळतात, त्यांच्या बहुमूल्य अशा वेळेशी खेळतात, त्यांच्या पैशांशी खेळतात. अशा या दिल्ली बेस असणाऱ्या ठगांशी आम्ही त्यांचा आम्ही पुरेपूर समाचार घेतला आणि त्यांना जो यथोचित सन्मान करायचा तो आम्ही केलाय आणि विद्यार्थ्यांचे जे अडकलेले पैसे आहेत ते देखील आम्ही त्यांना देण्यास भाग पाडलेले आहे. याच्या पुढची कारवाई ह्या अशा ठगांना पोलिसांच्या हवाले आम्ही आता करणार आहोत. पैसे मिळू द्या, विद्यार्थ्यांचे पैसे मिळाले की ह्या ठगाला आम्ही घेऊन पोलीस स्टेशनला जमा करणार आहोत.
एक 25 एक विद्यार्थी आहेत ज्यांनी आमच्याकडे तक्रार केली. आमच्याकडे ऑफिशियली त्यांनी पत्र दिलं Maharashtra नवनिर्माण सेनेच्या नावाने आणि ते आम्ही चौकशी केली असता हे सगळं बोगस असल्याचं जाणवलं. जेव्हा ते सर म्हणतात GST inspector आहेत चांडल म्हणून काहीतरी, ते इथे आले आणि त्यांचं व्हॅलिड ID नाही आहे. प्रमुख म्हणजे त्यांना वर्दीवरती ते फोटो सेशन करू शकत नाही, त्यांनी ते केलेलं आहे आणि बॅनरवर लावले आणि भरपूर विद्यार्थ्यांना त्यांनी फसवलेलं आहे. माझ्या मते यांची एक ब्रँच वाशीला आहे, तिथे पण आमची Maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेना तिथेही कारवाई करेल येत्या 1-2 दिवसात. यांना आम्ही पैसे द्यायला विनंती केलेली आहे, ते आमच्या पद्धतीने विनंती आहे, पण ते पैसे देत आहेत. काही पैसे राहतील ते आम्ही पुन्हा त्यांच्या मागे लावून पैसे काढू. ते विद्यार्थ्यांची खूप आरेरावीने बोलायचे, शिवीगाळ करायचे.
मला सांगितलेलं की हा मी मतलब आपका मैं करवा के दे दूंगा सिलेक्शन. माझी मम्मी पण आली होती, माझ्या मम्मी समोर पण बोलला की हा और लेक्चर होने के बाद ना मैं आपको अलग से सिखाऊंगा. सर तो काहीच मला शिकवलं नाही आणि 5 महिने झालेत मला. आणि मला का म्हणजे खूप घुमवत होते मला की हा आपको करवा दूंगा, सब हो जाएगा आपका, पण काहीच नाही केलं. माझं SSC GDचं होतं. मी त्याला बोलली होती की फक्त मला GDसाठी मी NCC केली आहे म्हणून मला ते सांगितलेलं त्याला. मला तो बोलला की मैं आपको पूरा अलग से बैठ के सिखा दूंगा, पण तो सरच गायब झाला कुठे. क्लास वेळेवरती होत होते, पण कधी कधी सुट्टी, टीचर्स चेंज होत ते. आणि GK GS तर एवढं म्हणजे काय असं येणार पण नाही एक्झाम मध्ये, असं शिकवत होते. आणि 5 महिने वेस्ट केलेत सर. हा, मी माझ्या दीदीला घेऊन आली होती, तर माझ्या दीदीसमोर माझी दीदी काय बोलली की ठीक आहे, 50% रिफंड तो देईल असं बोलला. माझी दीदी बोलली ठीक आहे चालेल, पण तो काय नंतर बोलला की मी बोलली की मैं क्यों लूँ 50% रिफंड, आपने मुझे नोट्स भी नहीं दिए, कुछ भी नहीं दिए, तो फिर मैं नहीं लूंगी, मुझे पूरा पैसा चाहिए क्योंकि आपने मुझे वो सिखाया भी नहीं है. तो बोलतोय की जाओ जो करना है कर लो, 1 रुपया नहीं दूंगा, असा तो बोलला सर मला.
ला आलेलो तेव्हा आम्हाला सांगितले गेले बँकिंग, रेल्वे सगळ्याचे क्लासेस वेगवेगळे होणार आहेत. अजूनपर्यंत त्यातली 4-5 महिने झाले आम्ही क्लासेस घातला, अजून एकही काही त्यातला झालेला नाहीये. आणि मॉक टेस्ट वगैरे असतात, त्यातलाही काहीच नाही. आम्हाला जे नोटिफिकेशन येतात एक्झामचे वगैरे काहीच नाही. आणि फॅकल्टी 2-2 महिन्याला फॅकल्टी बदलतात, जेणेकरून आमचा पोर्शन म्हणजे तो अजून बेसिकच चालू आहे की ॲडव्हान्सपर्यंत पोहोचलोच नाही आम्ही. आणि काल त्याशी बोलली की म्हणजे फॅकल्टीबद्दल की फॅकल्टी चेंज होणार का, त्याचं असं म्हणणं की माझ्या हिशोबाने फॅकल्टी चालेल, शिकायचं आम्हाला आहे ना, मग आम्हाला पण जर पटलं पाहिजे ना कसं काय आहे ते फॅकल्टीचा कसा काय शिक्षण आहे, आम्हाला तो पटला पाहिजे ना, तरच आम्ही पुढे शिकू. तर अशा प्रकारे त्याचं हे होतं. काल बिहेवियर असा होता की हाडतूड करून बोलत होता.
फेब्रुवारीमध्ये इथे आलो क्लासेसला, 5 महिने झाले. इथे जेव्हा मी आलो तेव्हा प्रजापती म्हणून सर होते. त्यांनी एवढे प्रॉमिसेस केलेत ना, म्हणजे 100 दीड दीड तास आमची काउन्सिलिंग केली. दर वीकला कोणतरी सिलेक्टेड ऑफिसर आहे तो येईल शिकवेल. पण 5 महिन्यात फक्त यांनी दोघं जण आणले. एक्झाम घेऊ, दर वीकला एक्झाम चालेल, यातलं काहीच झालं नाही. आम्ही विचार केला की आपण इथे शिकायला आलोय, मोठा मुद्दा नाही घ्यायचा. त्याच्यामुळे आम्ही पर्सनल लेवलला कोण इंडिव्हिज्युअली जाऊन समजत होतो, तर ते लोक याच्यावर दमदाटी करत होते की आमच्या हिशोबाने चालेल, तुला करायचं आहे ते कर. मग जेव्हा आम्ही ग्रुप मिळून बोललो तर त्यांनी त्या प्रजापती सराला इथून बाहेरच काढला. वाशीला तो लेक्चर घेतोय. आम्ही जेव्हा मेसेज केले की 2-3 आठवडे लेक्चर का नाही होते, तर तो म्हणतो मी गावाला आहे, एमर्जन्सी इश्यू झालाय. आम्हाला 2-3 दिवसांनी त्यांचं गुगलला अपडेट मिळतंय, लोक गोवा फिरतायत. तिथे अजून चीड आली. माझ्याबरोबरच्या 3 जणांनी 3-4 दिवसापूर्वी एक्झाम दिली. त्यावेळी आम्हाला खरं तर कळलं की शिकवलेल्यातलं काहीच एक्झाममध्ये येत नाही.
Bureau report, Janshakti, Kalyan.